राम राम शेतकरी बांधवांनो, मी नितीन साळुंके, माझी शेती NS Patil या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला आज या ठिकाणी मी जनावरांसाठी गिन्नी गवत लावतोय. तर आपण या ठिकाणी 2-3 व्हरायट्या चॉईस केलेल्या आहे. तर त्याच्यामध्ये ही जी व्हरायटी आहे हे आपल्याकडे बेणं घरचंच होतं, घरीच तयार केलं आहे बेणं. तर हे जे आहे हे बघा किती जबरदस्त कांडी याची. हे सुपर नेपियर 4Gमधलं व्हरायटी आहे. तर या ठिकाणी लावताना आपल्याला या पद्धतीने कांडी करून घ्यायची आणि याचा डोळा या ठिकाणी इथं डोळा आहे, तर हा डोळा आपल्याला उघडा करायचा. हे बघा, या पद्धतीने आपण याची लागवड करायची, अशी एक कांडी करायची याची आणि हा जो डोळा आहे हा असा उघडा करायचा, पाचटामधून काढून घ्यायचा, जेणेकरून त्याला उगवायला ताकद भेटते आणि पटकन उगतो. तर या ठिकाणी ही ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस याचा डोळा असा वर आला पाहिजे आणि अशी इथपर्यंत याची अशी मातीमध्ये हे गेलं पाहिजे, याच्या डोळ्यापर्यंत हे असं मातीमध्ये गेलं पाहिजे. तर मी याची कशी लागवड करायची ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला पुढे बघू आपण. आपल्याकडे दुसरी जी व्हरायटी आहे ती आहे आपली जी दुसरी व्हरायटी हाफ रेड नेपियर, ते तुम्हाला दाखवतो मी कसं आहे. आपली जी व्हरायटी आहे ही 4G Napier आहे. तर याची पाने बघू शकता तुम्ही किती भारी आणि छान पद्धतीने असतात, जनावरांना खायला पण चांगले असतात. हे नरम आहे, हे जे नेपियर एकदम नरम आहे, एकदम लुसलुशीत आहे जनावरांना खाण्यासाठी. तर त्या ठिकाणी आपण पुढची व्हरायटी बघू. हे बघू शकता मित्रांनो, हे आहे हाफ रेड नेपियर. हे पूर्ण लाल नसतं, फक्त याचं जे साईडची कांडी वगैरे असते ना, अशी थोडी लालसर असते. याच्यामध्ये पौष्टिकता भरपूर असते या गिन्नी गवतामध्ये. हे बघा तुम्ही बघू शकता, याचे पानं पण एकदम भारी आहे. पानं पण याला खालपासूनच पानं लागतात चांगले. त्या ठिकाणी याचं जे लागवड आहे ही पण त्याच पद्धतीने करा. अशी याचा जो डोळा आहे हे बघा, मी तुम्हाला करून दाखवतोय. हे जो डोळा आहे ना, या डोळ्यापर्यंत हे जमिनीत गेलं पाहिजे असं इथपर्यंत. हे बघा, डोळा मोकळा करून घ्या, जेणेकरून काय होतं याची उगवण्याची शक्ती वाढते आणि हे पटकन वाढतं. आणि त्यानंतर आपल्याकडे एक दुसरी व्हरायटी आहे जी फुल रेड नेपियर, म्हणजे हे पूर्ण लाल असतं, ते पण दाखवतो तुम्हाला मी. त्याची पण आपल्याला लागवड करायची आहे या ठिकाणी. बेणं आपण घरीच तयार केलेले सगळे, आपल्याकडे ऑलरेडी होते ते पहिले, त्यामधून आपण हे बेणे तयार केलेत.
हे बघू शकता तुम्ही, हे रेड नेपियर आहे. हे पूर्णपणे रेड असतं. याचे पानं, खोड सगळं जे आहे, त्याची कांडी वगैरे सगळं रेडमध्ये असतं. हे बघा, बघू शकता तुम्ही, याचा पण फुटवा चांगला असतो. पण याची लागवड आपण थोडी जास्त कमी केलेली आहे, म्हणजे आपण हे जास्त नाही केलं, तर आपण फक्त 5G आणि 4G नेपियरमध्येच हिरव्या कलरमध्ये जास्त केलेले. ते नरम पण असतात, हे पण नरम आहे, पण याला थोडीशी काटे असल्यामुळे आपण याला कमी केलेलं आहे. हे नाही जास्त करत आपण. हे बघू शकता तुम्ही, याची वाढ पण भरपूर होते. आपले अजून तोडीला नाही आलं, अजून छोटं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं आहे, पण फक्त याला थोडे काटे असते, त्यामुळे आपण जास्त करत नाही. खायला वगैरे नरम आहे जनावरांना, एवढं काही हार्ड नसतं हे, पण थोडे काटे आहे याला. आपली जी तिसरी व्हरायटी ती आहे मक्का क्रॉस. हे जे आहे हे मक्का क्रॉसचं आहे. ही कांडी मक्का हे बेड जे आहे ना, हे मक्का क्रॉसचं आहे. याची पण लागवड करायची आहे आपल्याला. याचं पण आपण बेणं तयार केलं आहे. तुम्ही बघू शकता, याचं पानं वगैरे सगळे असे मक्कासारखे असते, एकदम लांब लचक रुंद. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, बाजूलाच आपली मक्का आहे. मक्काप्रमाणे जे पानं आहेत, हे बघा, मक्का आणि याच्या पानामध्ये जास्त काही फरक नाही आहे. हे जे व्हरायटी ही मक्का क्रॉस आहे आपल्याकडं. तर शेतकरी बांधवांना, तुम्हाला जर असं करायचं असेल गिन्नी गवत जनावरांसाठी, तर 2-3 व्हरायटी करायच्या, असं एक व्हरायटी नाही करायची, जेणेकरून जनावरांना सगळ्या पौष्टिक याच्यामधून व्हिटॅमिन वगैरे भेटतं. आता जे हे रेड नेपियर आहे, हे हाफ रेड नेपियर, सॉरी, जे हाफ रेड नेपियर आहे आपलं, हे थोडं कडक असतं, पण याच्यामध्ये कच चांगला असतो. ह्याप्रमाणे हे झाड आहे नेपियरचं, हाफ रेड नेपियर. आणि जे पूर्ण लालसर आहे ते रेड नेपियर. आणि जे तुम्हाला मी आत्ता मक्काचं दाखवलं होतं ते हे मक्का क्रॉस. तर शेतकरी बांधवांना, तुम्हाला जर तुमच्या जनावरांसाठी जर हे करायचं असेल तर असे दोन्ही तिन्ही व्हरायटी करायच्या, जेणेकरून जनावरांना चांगला आहार भेटतो. तर शेतकरी बांधवांना, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या अशा माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत अशा आपल्याकडे जे वस्तू आहेत, जे शेतीमाल आहेत, जे आयुर्वेदिक जे शेतात आपल्या झाडं वगैरे असतात, ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय.